शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण बघतात की बंगालच्या उपसागरामध्ये वातावरणात झटपट बदल होऊ लागले आहेत आणि याच मार्गे महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाच्या विरळ घटना घडू लागल्या आहेत, विरळ पावसाची निर्मिती होऊ लागली आहे. आपण जर 4 आठवड्याचा अंदाज एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्टचा बघितला तर 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता दाखवली, विदर्भात ती शक्यता फार कमी आहे आणि तशा पद्धतीने पाऊस देखील होतोय. आपण जर 12 जून ते 19 जूनच्या दरम्यान पावसाचं वातावरण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये खास करून कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल आणि महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर 19 ते 26 तारखेला थोडं कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाचं प्रमाण वाढेल, इतरत्रही पाऊस तुरळक प्रमाणात होण्याची शक्यता दाखवलेली आहे. तर 26 ते 3 जुलै या दरम्यान देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला. इतरत्र थोडं मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी असतील, याचाच अर्थ मान्सून सरी रेग्युलर होण्याची शक्यता आहे. शिवाय आपण असं बघतो 3 जुलैपर्यंत अगदी राजस्थानपर्यंत मान्सून देखील पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात खंड फार कमी जाणवला, मात्र पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव थोडा जाणवला आहे. त्यामुळे तसा हलका ते मध्यम पाऊस भाग बदलत पडलाय, सर्वदूर हा पाऊस नाही आहे. आपण बघतो की साधारण महाराष्ट्रामध्ये एक विशेष अशी गोष्ट आहे की खूप काळ मान्सून ट्रप राहिलेली आहे. मान्सून महाराष्ट्रात येऊन थांबला 26 मे ते 8 जून, 29 मे पासून तर 8 जूनपर्यंत मान्सून एका ठिकाणी थांबलेला आहे. आणि आपण असं सांगितलं होतं की एक मोठा 2 आठवड्याचा खंड महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये निर्माण होईल आणि त्यामुळे मान्सूनसुद्धा एका जागी थांबणारे, पुढची त्याची प्रगती होणार नाही आणि हा अंदाज बरोबर आलेला आहे. मात्र मान्सूनचा पुढचं प्रगती आणि देशात मान्सून कसा पुढे जाईल या संदर्भात आपण एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या मॉडेलनुसार आपण बघितून म्हणजे 12 तारखेपर्यंत केवळ हे वातावरण आहे 3-4 दिवस आणि नंतर मात्र संपूर्ण देशात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपण GFS मॉडेलनुसार जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा पावसाचा अंदाज कायम आहे. मराठवाड्याच्याही काही भागात पाऊस असेल, परंतु विदर्भात हे प्रमाण कमी आहे.
10 तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या भागात याचा प्रभाव थोडा अधिक राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही त्याच्या काही प्रमाण असेल, परंतु वातावरण बदलणार आहे. 11 तारखेला थोडं पावसाचं प्रमाण मागे पुढेच असेल. 12 तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढेल, परंतु 12 तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी असल्याचं आपण मान्यच केलेलं आहे. हवामानात मुख्य बदल हा बंगालच्या उपसागरातून होणं अपेक्षित आहे आणि तो 13 तारखेपासून होईल. महाराष्ट्रात खूप पावसाळी वातावरण 13 तारखेला नसेल, परंतु वातावरण बदलेल. आपण बघतो की एक मोठं पावसाळी क्षेत्र हे गोव्याच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे आणि तेलंगणा, कर्नाटकचा उत्तर भाग या भागात मोठं पावसाळी क्षेत्र 14 तारखेला असेल आणि याचा थोडा प्रभाव हा लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग भागात दक्षिणेला असण्याची शक्यता आहे. थोडं मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. हे वातावरण महाराष्ट्रात सरकत आहे आणि मग त्यामुळे मध्य भारतावर देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे. संपूर्ण दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र 15 तारखेला तयार होईल. आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस आपल्याला 16 तारखेला बघायला मिळतील आणि ते कोकणमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये हे असणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात त्याचं प्रमाण सुरुवातीला कमी असेल. 17 तारखेला मग ते विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं सर्व विभागात हे पावसाळी वातावरण पोहोचणार आहे. त्यानंतर मग एक कमी दाबाचं क्षेत्र हे विशाखापट्टणम, भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होऊन ते ओरिसा, छत्तीसगड असं सरकणार आहे. मग त्याचा पुन्हा परिणाम विदर्भात होण्याची शक्यता आहे. हे 18 तारखेचं वातावरण आहे. ECMWF मॉडेलच्या माध्यमातून आपण बघतो दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात उद्या थोड्या भागात पावसाळी वातावरण तयार होईल. 10 तारखेला बंगालच्या उपसागरात वातावरण बदलण्यास सुरुवात होणार आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. दक्षिण भारतात पावसाला सुरुवात होणार आहे. 11 तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रात वातावरण बदलण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात या काळात म्हणजे 12 तारखेपर्यंत हलका पाऊस काही भागात राहील. आपण 12 तारखेला जर बघितलं तर दोन्ही समुद्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात देखील होते.
परंतु 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही आहे. 13 तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून जे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढायला सुरुवात होईल. 14 तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढेल. 15 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रात बऱ्यापैकी म्हणजे दक्षिणेत खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाची शक्यता 15 तारखेला आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची शक्यता आहे. साधारण 15, 16 आणि 17 या तारखांमध्ये मान्सून पुढे सरकण्यास अतिशय चांगलं वातावरण असल्यामुळे 14, 15, 16, 17 असं मान्सून पुढे सरकेल. आपण 18 तारखेला बघतो महाराष्ट्रावर जे काही पावसाळी धोका होता तो काही अंशाने कमी होतोय, परंतु महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस राहणारे अतिवृष्टीचं प्रमाण थोडं कोकणाकडे मर्यादित आहे. आपण 19 तारखेला बघतो महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होणार आहे, परंतु अतिवृष्टीची जी भीती महाराष्ट्रात होती ती कमी होते. 20 तारखेला थोडे कमी दाबाचं क्षेत्र विदर्भात प्रभावी होणार आहे आणि या दरम्यान महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण वाढू शकतं, परंतु पेरणीयोग्य पाऊस या दरम्यान महाराष्ट्रात होऊन जाईल. ज्या विभागात पाऊस नाही त्या भागात ज्यांनी धूळ पेरणी केली त्यांना सुद्धा या काळात पाऊस होणार आहे. आपण बघतो की एक चांगलं पावसाळी वातावरण जे आपल्याला आवश्यक आहे ते महाराष्ट्रामध्ये 20-21 तारखेपर्यंत होईल. त्यानंतर हे पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे अनेक मॉडेल आपण बघितले त्या मॉडेलनुसार आपल्याला जो काही अंदाज मिळत होता त्या अंदाजनुसार आपल्याला असं जाणवत होतं की महाराष्ट्रामध्ये खूप अतिवृष्टीची संभावना वाढते, परंतु आता वातावरण पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता आहे. आपण बघतो की साधारण वातावरणामध्ये बदल होऊ लागला आहे. नंदुरबारपासून तर अगदी नागपूर, गोंदियापर्यंत एक सामान्य मुसळधार पावसाची शक्यता राहणारी अतिवृष्टीची भीती ही केवळ या भागामध्ये असणार आहे आणि थोडा या भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रातील इतर भागातील अतिवृष्टीची भीती ही या पावसाच्या कालावधीत तरी कमी होते. उद्या साधारण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, बीडच्याही काही भागात उशिरा वातावरण निर्माण होऊ शकतं. 10 तारखेलाही पावसाचा जोर कमी आहे, परंतु थोडं धाराशिव, लातूर, सोलापूरच्या, बीडच्या काही भागात वातावरण असू शकतं. 11 तारखेपासून वातावरण बदलू लागेल.
अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात पावसाचं वातावरण वाढेल. याच भागात 12 तारखेला देखील अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. मात्र 12 तारखेला रात्री मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज दिला जातोय. 13 तारखेला सकाळी किंवा अगदी लवकरच्याच वेळेमध्ये एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र, एक चक्राकार स्थिती पश्चिम महाराष्ट्राकडे सरकताना दिसते आहे आणि त्यामुळे याचा परिणाम थोडा सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता दाखवतोय. त्यामुळे साधारण या चक्राकार स्थितीचा परिणाम 14 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुणे या भागात जाणवण्याची शक्यता आहे. थोडा सोलापूर, धाराशिव आणि अहिल्यानगरच्याही भागावर पावसाळी प्रमाण वाढू शकतं. नाशिक पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 14 तारखेला रात्री किंवा 15 तारखेला पहाटे सुद्धा महाराष्ट्रात बऱ्याच भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात 15 तारखेला देखील थोडं पूर्व विदर्भाचा भाग सोडता उर्वरित महाराष्ट्रात भरपूर पाऊस बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, म्हणजे विदर्भ पश्चिम आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं होण्याची शक्यता आहे. जी हलकी चक्राकार स्थिती पश्चिम महाराष्ट्रावरून अरबी समुद्रात सरकलेली आहे त्याचा परिणाम कोकण किनारपट्टीवर 16 तारखेला जाणवेल आणि 16 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात झडीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार सरी असू शकतात. जशी ही चक्राकार स्थिती गुजरातकडे निघून जाईल तसं थोडं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं 17 तारखेला. मात्र विदर्भात एक कमी दाबाचं क्षेत्र सरकत असल्यामुळे पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. 18 तारखेला विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण आहे. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असा पावसाळी प्रमाण वाढवेल 19 तारखेला. साधारण नवीन कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भाच्या सर्व भागात आणि उत्तर महाराष्ट्रात 20 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र असू शकतं आणि याचा परिणाम थोडा अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली विदर्भातील सर्व जिल्हे आणि नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकसह पालघर आणि मुंबई, पुणे, सातारा भागातही पावसाळी वातावरण राहणार आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे थोडं नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. ढगफुटी सदृश पाऊस काही भागात होऊ शकतो. कोकणाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात 21 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण राहील आणि नंतर मात्र हे पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.